असं बाई आमची आजी केसाला तेल लावायची, कर केला न वायाला गेला. मला बॉम्बलाची चटणी करून घालशील का? काय म्हणली तू? काय म्हणली?
काय काय करणार आहे मला तुम्ही?
काय म्हणली?
काय करणार आहे? बापरे, केस गळले का काय ये?
अगं कवर ह्या बुचंडाला निरपिती चार बाळा इळातून
काय चार वाऱ्या दोन दिवसातून आज डोकं विंचरिलंय. हे बघा ना आत्या, केस बघा ना किती गळत येत.
टकली होशील काय दिवसांनी.
माझे लहानपणापासून एवढी इच्छा होती ना मोठे केस मोठे केस मला लय आवडायचे, पण माझे मोठेच केस नाहीयेत.
मोठे केस नाही तुझ्या इथे तरी कुठे आहेत? एवढं तर बुचंड आहे. असं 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 ते हे लावून आमच्या इथे एवढे केस होते, माझे एवढेच आहेत, त्याच धरून बसायचं का? हे लावी ती, ते लावी ती, ते लावी ती, कशाला?
हम्म, तुमच्या केसांचं माझ्यासमोर नका दाखवू रुबाब.
रुबाब म्हणजे आता मी अशी अशी तुझ्या पुढे हिंडतच अशी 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 करीत रुबाब.
आत्या हे बघा, हायत तर बारके ते बारके, पण वरून त्याला एवढा गळ गळपांडी लागली ना, तुम्हाला काय सांगू मी, एवढं कंटाळले ना, माझं डोकाच बंद पडलाय गाड्या, काय करून काय नाही असं झालंय.
डोकं आपटे एकदा ह्याला वाढते.
आत्या सांगा ना मला काहीतरी उपाय तरी सांगा, मला माहिती तुम्हाला लय साऱ्या गोष्टी माहित असतात, तुम्ही काही सांगत नाही, लय खोडीच्या आहेत.
तोंड तोंड असं बंद करशील का? मी तुझं सगळं व्यवस्थित करून देते केसाचं. तोंड बंद करशील का? हा, मला बॉम्बलाची चटणी करून घालशील का?
करीन बंद. हा
हा, अंड्याची भुर्जी काय म्हणली?
हा करीन ना.
अंड्याची भुर्जी करून घालशील का?
रोज रोज
हा, रोज गटुड आणलंय होय तिथून रोज. मी म्हणीन तवा. हा, तोंड वाकडं नाही करायची, शपथ घे.
चालतंय. नाही करायचे नाही, शपथ शपथ.
हा चल.
हे बघा तुमची शपथ
हा
शपथ
आरडती का मग?
शपथ.
हा, अशी नांगी खाली पाडायची. कशी इच्छेची वर नांगी असती ना, ती खाली पाडायची.
हम्म
नाही तर नांगीला मी काय करीते, ठेशीते.
ठेशीत असती
वा वा वा.
खरंच आत्या. माझे केस होते ना का मोठे आणि गळायचे कमी होते
चल तुला शिकविते ना.
खरंच.
हा चल.
चला
रेश्मा इकडे
का?
धर इकडे.
अयो तुम्ही गॅस आणलाय बाहेर लगेच.
अगं ते इरबळती हे बुचाट बुचाट ही करीती. धर ते फोड, एक तुला औषध करून देतो.
हे काय?
ते जवस आहे, जवस.
हा जवस.
हा हे बघ एवढं हे ते मोठा कर बरं गॅस. हा कर मोठा कर. हम्म
हम्म केला मोठा.
तो केवढे तांदूळ टाकते हे पाशी, हे पाशी.
आणि जवस किती टाकू?
हा
होय आता पण हेनी होईन ना?
हा होते, टाकते टाक तेवढं. हा टाक टाक, बस झालं बस झालं, नको टाकू आता, बस झालं, लय झालं.
एवढंच टाकू का? अजून
आणि ते हे आण, ही आपली नाही कोरपड,
काय? कोरफड? कोरफड म्हणजे?
अगं ही कोरपड आपल्या गमिल्यातली,
हा ॲलोवेरा होय.
आलवेरा का फलावेरा कोरपड म्हणायची.
बर आणते लगेच. कसला आयुर्वेदिक दिसतंय मस्त. आता ह्याच काय करू?
असं असं शिलमधून असं हे कर, चाकू घेऊन ते तिथं होता चाकू, त्या भांड्यात
चाकू नाही आणला, पकडाय जरा, मी चाकू घेऊन आले. हा आले आले.
वाट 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 तोंड करीती, आपल्यालाच माया किव दया येते. दाखव
हम्म.
हे असं वरून काढायचं ह्याच, हे असं आपला घरचा करायचा.
आणि याचे काय काय फायदे आत्या?
अगं केस मऊ होत्यात, केसात कोंडा हे नाही राहत, केस लांबत्यात,
अजून? आणि तांदळाने काय होतं?
तांदळाने मऊ होते.
हा मी ते व्हिडिओ मध्ये बघितलं होतं, जे ते ह्याच्या बाया असतात ना, ते कुठल्या युरोपच्या आणि तिकडच्या, ते पण तांदळाचं.
दरे हातात. हा हा आता हे ह्याच्यात नाही टाकायचं, गार झालं ना हे, हे खाली घ्यायचं, ह्याला गाळून काढायचं आणि गार झाल्यानंतर त्याच्यात टाकायचं, उकळायची नाही त्याच्यात.
मग हा बर तुम्ही मला एक एक स्टेप सांगा, मला असं लक्षात नाही राहणार.
हा
हे उकळायला आता किती वेळ लागन?
आता उकळ.
हा का?
आणि हे बघ, हे आहे ना, हे ह्याचा चीक, हे पिवळा पिवळा कुठं आपल्या इथं तुझी इथं असं मस आली, मस नाही का ही अशी, आता माझी बघ एक एक इथं आली मस मस आहे का इथं?
हम्म. हा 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 हाय ना, ते का इथं पण आहे आणि इथं पण आहे.
हा इथं इथं योक्याला योक्याला लावायची अशी अशी चिक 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 चिक.
म्हणजे कोणतं हे पिवळं का? हा हे पिवळंच ना.
हा हे चिकट नाही लावायचं, पिवळं लावायचं, पिवळं हे इथं लावायचं असं असं. हम्म दोन चार दिवस लावायचं, घट्ट घट्ट लावायचं, ते आपण मग ते गळून जात, नाही तर असं जिरून असं चिटकत ते, असं असे वर दिसत नाही.
तुम्हाला चांगले उपाय माहिती आहेत बरं का पण.
हा
बरं धरा, एवढं उकळू द्या तो तवर मी भांडे घासून येते.
आपले घी घासून आपले जुने हे वैद्य गेले माग, आता त्यासाठी मी पुढं आणणार आहे आता.
हा ते पण बरोबर आहे. मला माहिती आहे आता तुम्हीच करू शकता. आले मी भांडे घासून.
रेशमे चल ना,
आले काय
बस इथं, हे वत ह्याच्यात.
झालं होय?
हा कर बंद. शिकायला तरी पण मन नाही थिरी. हातावर वचशीन, हातावर वचशीन.
नाही
थांब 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 थांब. हा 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 हा
चाकू घ्या आत्या, चाकू घ्या.
हम्म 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 टाक. हे गरम गरम ओतावं लागतं, नाही तर ते आळून जात.
बटर पडत म्हणा ना, आळून जात काय.
हा आळत आळत, आमची भाषा आळत.
भात तर शिजला हो.
नाही शिजला,
किती शिजवायचं तरी आत्या हे?
असंच हे दाणे दाणे दिसले पाहिजेत, लय नाही शिजवायचं ते. हे लगेच असं त्याला धरून हे होतं,
बापरे, एवढूशाने किती फायदे हं? म्हणजे केस सुद्धा वाढत येत, स्मूथ होते, तर झडणार नाही, म्हणजे काय सोपं आहे.
समत होते ते, हे नाही निघत.
उगाच आपण मोकार ना एवढे महागा महागाचे आत्या हजार हजार रुपयाचे पार शॅम्पू वापरायचे काय आहे, खरंच.
शॅम्पू. हम्म.
टाकू हे?
टाक टाक टाक.
तुम्ही किती चांगले आहेत, लगे माझ्यासाठी एवढं बनवलंय.
हा ना, मग ऐकती ना माझं काम.
नाही आता ऐकणार याच्या पुढं बघा तुम्ही.
हा, वडवडू माझ्या ताटातलं घेती. हम्म, झालं.
कसलं भारी निघलंय. आणि गरम लावल्यावर डोकं नाही भाजायचं का?
गार करायचं त्याला.
हा तेच म्हणलं, नाही तर मा हटकून मला कडीचा मा सगळा बाजा.
गरम गरम लावत्यात का? गार करायचं. काय?
काय नाही आता पुढं.
थांब थांब, वायाला जातय ते. हे का असं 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 बघितलं का? हे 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 पडतंय खाली.
हम्म, कसलं मस्त हे काय दिसू राहिले ना सगळं.
हे हे हा हा हे हे असं करायचं. हे हे शॅम्पू शॅम्पू शॅम्पू.
शॅम्पू ते ॲलोवेरा शॅम्पू म्हणून सारखंच
हम्म. हो, ओरिजिनल.
हे ओरिजिनल केमिकल केमिकल
त्याच्यात काय ती केमिकल नाही ना काय नाही. अहो. मी तर म्हणते
आणि ह्यानी काही त्रास नाही डो- म्हणजे आपल्या डोक्याला नाही का लावलं तर.
डोक्याला नाही काय नाही, शांत उघड डोकं शांत, डोळे शांत. हे किती छान निघत हे, बघितलं का? असं केलं तरी होतंय ते.
मी पण केलंय बघा आत्या.
हा हा हा, कर कर. ते टाकी त्यात काय काय अजून कर. हे आपलं हेच करायचं बघ. हे हे असं काढायचं.
तुम्हाला लय भारी भारी येतं खरंच.
हाय का हे?
तुम्ही आधी हेच लावायचे का?
हा,
म्हणून तुमचे केस मोठे झाले काय? माझ्या मम्मीला सांगणार आहे मी लावायला नाही करायला तयार.
माझे केस आलं का मम्मीच?
माझ्या मम्मीला तयार करून न्यायचं का?
हा,
मम्मीला तयार करून देता?
ठेवू का हे? आलंच तिथं घोडं तिथंच पेंट खातय.
माझ्या मम्मीचे बारके केस आहेत, एवढूशेच आहेत, तुम्हाला माहित नाही व्हय?
चल ना रेशमे.
आले.
आई तर केलंय तरी ते लावायचं तरी पण ते कटाळा हिला. काढ हे खेकडा का खोकडा.
हम्म. आलता तर का म्हणून मायावर?
आता हे केलंय हे के मागास धरून झटत आहे त्याला, मग यावा नाही पटकिनी.
हम्म. धरा. ते गार झालंय ना आत्या?
नाही भाजायचंय आता डोकं.
अयो, कसं लागत आहे ते एकदम असं. तुम्ही हटकून माझे केस उडून राहिले का?
केटच लांब लांब अशी केस.
साधे लांब आहेत का पन्हाळ्याची पन्हाळ्या.
म्हणून तर आता मोठे करायचे. आणि तुम्ही आता मला आता ढकली त्या का म्हणून
हम्म नीट बस आणि तोंड गप कर, मी सांगते काय सांगायचं मला.
गुतुडा झालाय सगळा.
हम्म इरबळ झिंजा गळ्यात ते लाव मेकडा का खेकडा. असं बाई आमची आजी केसाला तेल लावायची. हम्म आमच्या आजीने ते हे करावा, शिक्कय शिक्कईने आम्हाला नाही घालायची. आणि शिक्कय शिक्कय वाटून गोळा हा असू दे शिका खाई, शिक्कय म्हणायचो आम्ही शिक्कय.
शिकाय शिकाकाई. अहो आत्या आता ते केस दिसत ना म्हणून कोण नाही लावत ते शिकाकाई.
अगं बाई केस दिसत नाही. आमची आजी एवढा गोळा नाही का वाटून त्या वाटीत ठेवीत होती.
हा हा
आणि मग आंघोळ घातली ना, डोकं धुतलं की तिथंच मग नाहणीवरच तेल अशी वाटीत घेऊन अशी भांग भांग भरून आणि मग न्हाणवायची आम्हाला, वरून त्याच्यावर पाणी वतायची.
हा
तर सर्व अंग असं उलत नव्हतं कधी, अंग चोपडं चोपडं व्हायचं.
आता अहो आत्या मला सांगा आता पहिल्यासारखं काय राहिलं का हो?
सगळं पहिल्यासारखं करायचं नाही,
हा मग तेच ना, काय राहिलं नाही पहिल्यासारखं.
केलं तर सगळं पहिल्यासारखं करावा, उलास नाही तेवढा करायला. हे शॅम्पू की ते शॅम्पू, ते शॅम्पू की हे शॅम्पू, मग ते केसाची लागली वाट.
हम्म डॉक्टर झाला तुम्ही तर.
मग तेल लावून आठ दिवस आमची येण्या सुटत नव्हत्या,
पण तुम्ही आठ आठ दिवस वेण्या घालायच्या.
आठ दिवस येण्या सुटत नव्हत्या.
मी तर शाळेत कधी वेणी नाही घातली, मोकळेच केस असायचे माझे.
मग हे कोण हे असं झालं ना बुरसंड.
उगाच सांगितलं बाई, माझ्यावरच पडत आहे.
हा हे असं होतंय ना मग. किती चांगले केस
असं आतमध्ये घासा ना,
मस्त ओलं केलंय आता ते घासून घासून.
हे म्हणजे ते घासल्यावर मसाज बसली ना तर आम्हाला पार्लर मध्ये शिकवते, मसाज बसली ना तर ते अजून जाते स्कॅल्प मध्ये.
हा मसाज आणि बिसाज नाही, हाताने लावी ते चांगलं, हाताचीच मसाज. काय मसाज ती वक्ती जार मसाज
आत्या तोंडावर लागलं ना सगळं
होय तोंड गोड पान घरात घाण.
होईल का खरं? मी काय म्हणते आत्या, आता एवढं सारं तर हाय, बाकीचं मग काय करणार आहे तुम्ही?
हा
मी पिऊन घेऊ का? म्हणजे केस वाढते ना अजून.
आणि इकडं मी पाहिजे ते धर. असं नाही सासूचं नाव निघायचं.
निघ ना आत्या, मी सगळ्यांना माझ्या मम्मीला आधी सांगेन मी फोन करून, आता तुम्ही मला एवढं प्रेमाने लावलंय म्हणून.
काळे करकट केस कसे माकडा म्हणे. हा हा वाल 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 वाल
आ बाई सगळी झंपर भिजलं. आत्या वरती केस बांधा नाही, वर बांधा, वर बांधा, सगळे घेऊन वर बांधा.
काय नाही होत त्यांनी, काय डाग नाही पटत.
लई सगळं आंबारजार केलंय तुम्ही. होय आत्या, आता डोकं किती वेळाने धुवायचं?
हा एक दीड तास.
दीड तासात होईल होय?
हा हा एक तासाने का धुवायना.
बर
चहा ठेव मला.
हॅलो मम्मी, अगं बाई आज कुठून दिवस उगवलाय काय माहित. अगं मै सासू काय पुढं पुढं करीती माया. अगं पुढं पुढं जाऊ दे, म्हणजे ना त्यांनी ना एवढा भारी उपाय केला ना माझ्या केसांसाठी. आता माझे केस गळत होते, आता तुझ्यावरच गेले होते शेवटी. हा मग तर बाई मला एवढं भारी लावलंय ना ते जवसाचो, आणि त्याच्यामध्ये तांदूळ, त्याच्यामध्ये ते ॲलोवेरा, कोरफड अग उकळून घेतलं आणि डोक्याला लावलंय गार करून, लईच भारी. हा लई फायदे आहेत म्हणते त्याचे, लई केस गळायचे थांबत येत, स्मूथ होते, तर वाढत येत. पण मग तुला काय येत आहे? बर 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 ठेव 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 फोन फोन ठेव.
काय चाललं होतं?
काय नाही आत्या, बसा.
अगं तुला काय सांगितलं होतं मी रेशमी, चहा कर, माझ्या जांभळ्यानी दाबड फाटलं.
काय म्हणल्या
I I कर करू.
काय म्हणल्या?
हा अगं तू लगेच कशी येते त्या ह्याच्यात रिंगणात कशी येते? तुला लाज बीज आहे का नाही रेशमे? हा मी काही करते काही करते, कुठं बघते तू?
हम्म. हा
अरे देवा भगवंता, अगं लगेच कशी रिंगणात येते तू?
काय म्हणल्या?
बाकीचं सोडून देती, झालं गेलं म्हणले गंगेत आलं, आली की चहा ठेवायचा ना मला.
चहा
अरे देवा, हाय का काय उपकरण धुपकरण गाढवाला नमस्कार.
आले का परत भांडणावर आल्या? हम्म इकडं डोकं एवढं सगळं लावायचं, चांगलं चांगलं बोलायचं आणि परत आरडायचं जोरा जोरात.
अगं तू येते चालीवर, तुझ्या चालीवर. अगं तास झालं तुला मी चहा सांगितलेला, आताच होत काय नेटाची पट्टी आईला सांगायचं काय, नंतर सांगायचं होता दिवा काही पाजळायचा होता ती.
म्हणजे तुमच्या विषयी चांगलं सांग आईला सांगितलं तरी तुम्हाला सहन होत नाही असं म्हणायचं होय तुम्हाला?
अगं जा चांगलं, मला कवा चांगली म्हणतीस तू?
हम्म गबसा गाड्या, तुम्हाला ना पटतच नाही खरं सांगते तर. तुम्हाला माझी आई आहे ना तुमच्या डोळ्यात अशी खुपती खुपती. मा घरच्यांचं नाव घेतलं कोणाचं पण, मा खानदान तुम्हाला काय आवडत नाही, तुम्हाला फक्त तुमचं लागत.
अरे राम, हाय का भगवंता, हाय का न्याव कुण जगात, हाय का न्याव काय?
हा हे तर खरंय. हा काय नाही, काय न्याव, कसला न्याव आणणार आहे?
हा
हा काही नाही, एखाद्या काय म्हणलं तर तुम्हाला त्रास, आमचं घरच्यांचं नाव काढलं तर तुम्हाला त्रास. हा अहो तुमचं चांगलं सांगत होते ना, चार गोष्टी तुमच्या चांगल्या सांगितलं तरी तुम्हाला पटत नाही.
अगं अगं चहा घाल माड्यावर, चहा टांगल घोडी, मग माझं तोंड असं सुटत आणि मारायला उठत मग.
हम्म दोन मिनिटं माझ्याला सांगत होते, एवढं त्रास काय व्हायची गरज होती तुम्हाला? सांगा ना.
अगं आ तू आरडती का म्हणून, आरडती का म्हणून? मी काय म्हणते तुला, चहा चहा चहा.
तुम्ही आरडता, तुम्ही आरडता का मी आरडते?
अरे देवा,
तुम्ही आरडता का मी आरडते? खरं सांगावा.
खरं का?
हा मग हा हा नाही तर काय.
हा का?
हू
चलती, तुझं डोकं धुवून काढीते, तुला तशीच बसविते, तुझे केस नाही निपासले नाही, तू टकली झाली तरी तुला.
मी शिकले आता, मी शिकले, मला गरज नाही. माझ्या डोक्यात फीड बसले की ते कसं करायचं, आणि माझ्या आईला पण सांगितलंय, माझ्या आईला कळलंय, त्याच्यामुळे ह्याच्यानंतर हप्त्यातून एकदा आपण करणार.
हा शिकले आ बैल मारशिंग मानल्यावानी तसं घेतलं मी मारून.
नाही, आ बैल मुझे मार असं आहे ते.
हा तेच ना मग, आ बैल मुझे घाल शिंग मानल्यावानी. हा तुझं झालं, निघला शिळा खालचा हात आणि मी बसले आता खात भात.
मी ऐकणार होते तुमचं, पण तुम्ही तशा नाहीच, तुम्हीच वागत नाही म्हणून असं होतंय, अजून काही नाही.
सांगून आणि सवरून काहीच उपयोग नाही तुला. झालं ते जसं असन तसं शिकले मी. निघला शिळा खालचा हात आणि खाल्ला मी भात.
फक्त एवढं होतं की मी आई सोबत बोलत होते, तुमचंच चांगलं सांगत होते. तुम्ही म्हणायचं बाई प्रेमाने बोलायचं होतं की नाही थोडं.
मला गरज नाही बाई चांगलं आणि वांगाळ. मी चांगली आहे आणि वांगली आहे, जगाला दिसतंय. हा कुणात नांगी है आणि कुणात नाही.
हम्म.
हा ती काय म्हणतात ह्याच्यात नांगी न सांगी वांगी.
कोणात हम्म. हा काय नाही सांगीन वांगीन.
हा तुला म्हणते ना चहा कर उठ.
मी चहा करणार नाही आत्या, समजलं तुम्हाला? काय करायचं ते करून घ्या.
अगं बया, नाही करायची खुशाल म्हणती नाही करायची.
नाही करायची तुम्ही तुमच्या हाताने प्यायचा, मी चहा देणार नाही. करायचं ते करा जा.
उपकार केला आणि वायाला गेला. काय म्हणली तू? काय म्हणली?
काय काय करणार आहे मला तुम्ही?
काय म्हणली?
काय करणार आहे?
हा
काय करणार आहे? नाही सांगा ना, काय किती पळता माझ्या माग?
हा का?